नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनेलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून pik vima या संदर्भात एक छोटंसं अपडेट पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तर आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी बांधवांनो, दोन हजार बावीसपासून दोन हजार चोवीस या कालावधीतील विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर येण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर काही शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्यापही विमा जमा झालेला नाही, त्या शेतकऱ्यांना लवकरच त्यांच्या खात्यावर विमा जमा होईल. तर शेतकरी बांधवांनो, तर हा जो विमा आहे तो डी बी टीच्या माध्यमातून येण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा विमा दोन दिवसात आपल्या खात्यावर जमा होऊन जाईल. तर कसं वाटलं एक छोटंसं अपडेट? अशाच आपल्या शेती निगडीत आणि योजने अंतर्गत अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईबर करा. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.